बसा घरचे म्हणले होते भेटून घे म्हणलं भेटून घ्याव आणि एक विचारावं एकदाच मग मीपासून आहे का नाही तसं तर घरच्यांनी बघितलं म्हणल्यावर काही नाही म्हणजे तुमच्या घरच्यांवरच आहे सगळं हा घरच्यांना आवडलं तर मला पण आवडलं ठीक घरच्यांना तर काय आवडलंच आहे पण तुमच्या पण काय अपेक्षा असतील काय असतील तर सांगा मला तसं तर आहे अपेक्षा जास्त काही नाही आपल्या फक्त पाच अपेक्षा आहे सांगा ना मग काय अपेक्षा तर जास्त काय अपेक्षा नाही माझं फक्त पाचच अपेक्षा आहे हा म्हणजे पाच आणखी पेमेंट पाहिजे एक लाख दोन व्हीलर जसं की थार थार मला खूप इच्छाच होती की माझ्या नवऱ्याकर एक थार असली पाहिजे सारखी गाडी सारखी नाही थारच असली पाहिजे लाखाला थ्री के फ्लॅट पाहिजे आणि तो पण सिटी मध्ये पाहिजे म्हणजे मुंबई पुणे अशा सिटीमध्ये चांगल्या टू म्हणजे टू व्हीलर असली पाहिजे चांगली स्पोर्ट बाईक असली पाहिजे म्हणजे आम्ही कधीतरी फिरलो पाहिजे त्या बाईक वर म्हणजे सॅटरडे संडेला आम्ही कुठेतरी बाहेर गेलो पाहिजे मूवी वगैरे नाही का इज्जा बर्गर पण तिकडे खाल्ला पाहिजे मूवी बघता बघता आणि एक म्हणजे एकुलता एक मुलगा पाहिजे तर लग्न करायला मला काय प्रॉब्लेम दोन जर असेल तर मग काय एक जण काय हे करून टाकायचं काय कुठं सोडू नाही त्याच्यामुळेच मला एकोलता एकच मुलगा पाहिजे ना ठीक आहे तसं मी हा एकुलता एक हम्म बर आणि हे अजून काय असेल तर सांगा की अजून काय नाही मग त्यांनी मला घेऊन हिंडलं पाहिजे तसं तर माझ्या बघायला गेलं तर लिस्टच करून ठेवलेली माझ्या अपेक्षांची पण ठीक आहे सध्या तर चार पाच करून ठेवलेली मला आठवलं कसं लिहून ठेवते बरं ठीक आहे मग मग एवढ्या अपेक्षा तेवढ्या नसताना बसले बाकीचे पण काय असतील बरं आणखीन पण काय अपेक्षा असेल तर सांगा की आणखीन काही नाही बस शनिवारी वर मला फिरायला नेलं पाहिजे मला थिएटरला पिक्चर बघायला खूप आवडतो त्यांनी थिएटरला पिक्चर बघायला मला घेऊन गेला पाहिजे आणि आम्ही कुठेतरी फिरायला लोणावळा गोवा वगैरे परत आउट ऑफ पण कधीतरी मला फिरायला नेलं पाहिजे जसं की फ्लाईट मध्ये हे खायला का काय काय खायला मला सगळ्यात जास्त पिझ्झा आणि बर्गर तेच आवडतं आणि ते पण त्यांनी दिलं पाहिजे तरी असलं पाहिजेच ओके आणि साडी ओके पिझ्झा कधी खाल्ला टाइम पिझ्झा आता तीन हप्ते झाले असून तेव्हा खाल्ला होता तीन हफ्ते ओके मला एक सांग तुझ्या पप्पांचं वय किती छप्पन्न असेल सत्तावन्न तुमचं एखादी बिल्डिंगच असेल असतो गावालाच असतात हो मग गावाकडे चांगला मोठा बांगला असेल नाही अजून बांधायचं चाललंय तयारी पण बघू म्हणली घरची म्हणजे आज छपराचं राहतं आहे म्हणायचं ना हा म्हणजे घर घरी आमचं हा तीच बरं बरं अरे एक विचार कर जर तुझ्या पप्पांचं छप्पन्न घ्या छप्पन्न वर्षाच्या माणसाकून ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर तू एक पंचवीस सव्वीस वर्षाच्या पोराकून कसं काय अपेक्षा करते अरे तुला लास्ट टाइम पिझ्झा खाल्याला आठवत नाही वडापाव खाणारे लोक तुम्ही आणि तू असंही करते मला एक सांग पिझ्झा खायची लायकी तरी का तुमची हाय का लाईकी सांग आणि म्हणून नावर मला पाच अंकी पगार पाहिजे तर फोर व्हीलर गाडी ठार पाहिजे तर ठार कशाला काय ठार घ्यायचं एवढं सोपं आहे का त्याला आपण पण त्याला एक असावं लागतं दिसायला चांगले असले म्हणून काही ही नाही या बाकीच्या गोष्टी काय चालून येत इथं त्यासाठी कम लागतं लागते दहा लाख जरी पगार असला ना तो किती चार अंकी पाच अंकी म्हणले ना सहा अंकी जरी पगार असला ना तरी ह्या गोष्टी व्हायच्या नाहीत माझ्या वयापर्यंत मग एखादा चांगला खांदा नाही बघायचं ही करायचं ती करायचं अरे पत्राच्या घरात राहणारे लोक तुम्ही ते पावसाल्या पत्रा गिळत असेल पत्रातून तुम्हाला अजून स्लॅबमध्ये आता आलं नाही आणि पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी थ्री बी एच के फ्लॅट पाहिजेत तुम्ही उगाच मला अपेक्षा विचारलं म्हणून मी सांगितलं मग अपेक्षा असा होतं अपेक्षा पण लिमिट असत आपण माझी इच्छा होती तशी म्हणून मी सांगितलं तुम्हाला तुम्ही विचारलं मी सांगितलं पण नसतं आणि एक तुझ्या बोलले नसताना मी पण इथपर्यंत आलोच नसतो एवढ्या अपेक्षा माहीत असत्या ना तर असा सुद्धा कोणता तुझ्यावर लग्न करायचं नाही आता असत माणसाचे काय फक्त तुम्ही एवढंच मी फक्त लायकी दाखवत होतो लायकी कुठपर्यंत आपल्या आपण कुठपर्यंत केलं पाहिजे स्वतःच्या अपेक्षांना मारायचं का काही गोष्टी येत ना मन मारून राहावं लागतं त्यालाच आयुष्य मानतेचं प्रत्येक गोष्टी भेटत नसतात आपण मग मी तेच करत होते बघ तुम्ही मला विचारलं म्हणून मी सांगत होते एक ती तू ती पाच अपेक्षा ह्या त्या गोष्टीत आहे ना एखादा चांगलं पोरं गमवून बच्चीन आणि मग एखाद्या दोन तीन दोन तीन वर्षांनी मला कुठेतरी टाकल्या बरं लावडा भाव खातानी मग कमरेला एखादा पोरगं असेल ते मला मामा म्हणेन चालन पण हे तुझ्या अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही झालं ते झालं तुला भेटलो भेटून चांगलं झालं तुझ्या अपेक्षा कळल्या ठीक आहे मी मेहनत तुझ्यावर लग्न करू शकत जर कोण अपेक्षावाला असेल तो बघ करते आमकरता बरं ठीक आहे